तर बघा मित्रांनो, कशा प्रकारे पाऊस चालू आहे इकडे. सोबतीला रोया बाय.
फुल पाऊस आहे, कसं जायचं काय?
काय करावं काय नाही, सगळं फोर पॉईंट लावून फुल जोरात पाऊस चालू झालेला आहे.
आमचं नशीबच खराब आहे हो, एक करायला गेले की एक आडवं येते.
त्या लिंबू फिरवण्याच्या आईच्या गावात. तर चला मित्रांनो, आता जाऊ कुठं थांबल्यावर बघू पुढच्या व्हिडिओमध्ये काय होते काय नाही. आता इथून आम्ही नॉनस्टॉप जाणार आहेत वैजापूरला. टोटल आपली रनिंग आहे 380 किलोमीटर. तर बघूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. मित्रांनो, इथून आपल्याला संभाजीनगर एक 80 किलोमीटर आहे, पण पुढचं काहीच दिसत नाहीये. एवढा बेकार जोरात पाऊस चालू आहे इथं, हातके मार, पुढचं काहीच दिसत नाहीये. बघा ना, तुम्ही बघू शकता कशा प्रकारे इथं पाऊस चालू आहे. पुढचं म्हणजे काहीच दिसत नाहीये, फुल जोरात पाऊस चालू आहे. आणि आपल्या सगळं आपले सगळे म्हणजे जो सोबतला जे मित्र आहेत ते सुद्धा खूप परेशान झालेत. तर बघू शकता, डोक्याला हात लावून बसलेत सगळे. काय करावं काय ना काहीच समजत नाहीये. फुल जोरात पाऊस चालू आहे, फुल. मग तुम्ही सांगा आता कशा प्रकारे गाडी चालवावी आणि काय काय करावं, काय समजत नाहीये. बघा.